बारामती लोकसभा मतदारसंघातून विजय शिवतारे हे लढणारच आहेत आणि ते त्यांचा अपक्ष फॉर्म देखील भरणार आहे. यावरूनच आता शिवसेनेचे नेते आणि आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे की लोकशाही आहे, जर काही कार्यकर्त्यांना अपक्ष लढायचं असेल तर ते लढू शकतात, पण आतापर्यंत कुणीही फॉर्म भरलेला नाही. जेव्हा फॉर्म भरतील तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबद्दल कडक कारवाई करतील असं देखील माहिती संजय शिरसाटांकडून सांगण्यात येत आहे.
लढण्यावर ठाम आहेत, ते अपक्ष उमेदवारी लढवणार आहेत. पुढील 2 दिवसामध्ये फॉर्म सुद्धा भरणार आहेत. महायुतीमध्येच असताना त्यांनी अशी भूमिका घेतली आहे, काय सांगा?
तर बघा, एखाद्या कार्यकर्त्यांनी लढायचंच असं जर ठरवलं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही, कारण हा लोकशाहीने त्याला दिलेला अधिकार आहे. परंतु आताही शिंदे साहेबांची भूमिका हीच आहे, जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत त्या टायमाला अशी बंडखोरी करणं योग्य नाही. म्हणून जोपर्यंत ते फॉर्म भरत नाहीत, शेवटच्या क्षणाला ज्या दिवशी ते फॉर्म भरतील त्या टायमाला त्याबद्दलची कडक भूमिका जी हे एकनाथ शिंदे साहेब घेतील ही निश्चितच आहे. एकदा महायुती म्हणलं तर युतीमध्ये काम केलं पाहिजे, विरोधात कुणाचे काम करणं हे शिंदे साहेबांना तरी आवडणारं नाही. म्हणून एक जबाबदारी म्हणून शिंदे साहेब त्याच्यावर जेव्हा फॉर्म भरेल त्या दिवशी ते निर्णय जाहीर करतील.